नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. नुकतंच आपण iyatta navavi Marathi मीडियमची जी मुलं आहेत त्यांच्यासाठी व्हिडिओ टाकत आहोत. आताच आपण भाग एक चे दोन प्रकरण या ठिकाणी बघितलेली आहेत. आता आपण भाग दोन चं पहिलं प्रकरण बघतोय, भूमितीतील मूलभूत संबोध हे प्रकरण या ठिकाणी बघत आहोत. आज आपण saravsanch एक पॉइंट एक या ठिकाणी सोडवणार आहे. पण जर तुम्हाला याआधीचे व्हिडिओ बघायचे असतील तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, तर बघूया saravsanch एक पॉइंट एक मधला पहिला प्रश्न आपल्याला काय दिलेला आहे. ठीक आहे, आता बघा प्रश्न असा आहे की खाली दिलेल्या संख्या रेषेंच्या आधारे पुढील अंतरे काढा. म्हणजेच काय सांगितलेलं आहे बघा, तर आपल्याला ही संख्या रेषा दिलेली आहे आणि त्याच्यावरून आपल्याला ही जी अंतरं आहेत ती अंतरं या ठिकाणी आपल्याला काढायची आहेत. ठीक आहे, आता पहिलं अंतर आपल्याला कशाचं काढायचं आहे तर बी ई चं काढायचं आहे. बी चा पॉईंट कुठे आहे बघा, इथं आहे. ई चा कुठे आहे, इथं आहे, बरोबर आहे. तर पहिल्यांदा आपल्याला काय लिहायला लागेल तर बिंदू बी चे निर्देशक काय असणार आहे बघा, इथं बिंदू बी चा निर्देशक एक आहे, बरोबर आहे. व बिंदू ई चे निर्देशक हे काय आहेत आपले तर चार आहे, बरोबर आहे आहे. ठीक आहे, आता जर संख्या बघितल्या तर दोन्ही संख्या धन असल्यामुळं त्यातली मोठी संख्या कशाची आहे, कशाचा निर्देशक पॉईंट मोठा आहे तर ई चा मोठा आहे, म्हणजे चार हा काय आहे तर एक पेक्षा मोठा आहे. म्हणून का लिहायचं हे, कारण आपल्याला काय करायचंय, ज्यावेळेला अंतर आपण काढतो त्यावेळेला मोठ्या संख्येतून छोटी संख्या काय करायची असती, वजा करायची असती, म्हणजे उत्तर आपल्याला मिळतं. म्हणजे तिथं आलं बघा अंतर बी कॉमा ई बरोबर काय असणार आहे या ठिकाणी तर चार वजा एक म्हणजेच किती आलेलं आहे तर तीन एवढे अंतर आलेलं आहे. ठीक आहे, आता दुसरा प्रश्न जे कॉमा ए, जे कुठं आहे बघा इथं वजा दोन, बरोबर आहे. म्हणून काय येणार आहे बिंदू जे चे निर्देशक काय असणार आहेत वजा दोन व दुसरा कुठला आहे ए, ए चे निर्देशक काय आहेत हा शून्य आहे. म्हणून आता या ठिकाणी बघा, ज्यावेळेला वजा चिन्ह येतात त्यावेळेला त्या संख्या छोट्या असतात, कशापेक्षा तर शून्यापेक्षा. म्हणजेच या ठिकाणी वजा दोन हा लहान असणार आहे कशापेक्षा तर शून्यापेक्षा. ठीक आहे, आता त्यामुळे इथं काय झालं तर आपल्याला कशाचं अंतर काढायचं आहे तर जे कॉमा ए चं अंतर आपल्याला या ठिकाणी काढायचं आहे. ठीक आहे, मग आता काय झालं बघा, जे कॉमा ए, जे म्हणजेच किती आहे आपला, आताच बघितलं आपण वजा दोन आहे आणि ए किती आहे तर शून्य. पण घेताना आपण काय करतो, पहिल्यांदा मोठी संख्या घेतो, मोठी संख्या वजा कंसात, का घेतलं कंस, कारण इथं दिलेली संख्या ही काय आहे वजा आहे, त्यामुळे या ठिकाणी वजा दोन घेतले, म्हणजेच वजा वजा काय झाले अधिक दोन झाले. ठीक आहे, म्हणजेच काय आलं बघा तर जे ए चं अंतर हे काय असणार आहे दोन इतके आहे. ठीक आहे, आता तिसरा प्रश्न बघूया. तिसरा प्रश्न बघा काय अंतर आहे पी आणि सी चं. पी चं बघा कुठं आहे, इथं आहे. ठीक आहे, सी कुठं आहे तर इथं आहे, म्हणून पी चे निर्देशक किती आहेत वजा चार, नंतर सी चे निर्देशक किती आहेत तर दोन आहे. ठीक आहे, एक गोष्ट लक्षात घ्या, संख्या रेषेवर जसं जसं तुम्ही या साईडला जाल तस तशा संख्या मोठ्या होत जातात आणि या साईडला येत जाल तस तशा संख्या काय होतात छोट्या छोट्या होत जातात. जसं की बघा सहा मोठा आहे, पाच छोटा आहे, मग चार लहान आहे, तीन लहान आहे, दोन लहान आहे, एक लहान आहे, वजा एक लहान आहे, वजा दोन, म्हणजे वजा एक पेक्षा सुद्धा वजा दोन लहान असणार आहे. ठीक आहे, आणि या ठिकाणी वजा एक मोठं असणार आहे कशापेक्षा वजा दोन पेक्षा. ठीक आहे, हे आहे नंबर लाईन. आता या ठिकाणी आपल्याला काय झालं तर दोन हे मोठे आहे कशापेक्षा वजा चार पेक्षा. अंतर कशाचं काढायचं आपल्याला तर पी कॉमा सी चं काढायचंय, म्हणजेच आपण काय करणार आहे दोन वजा कंसात वजा चार केली. ठीक आहे, म्हणजेच उत्तर आलं आपलं तर दोन वजा वजा अधिक चार, म्हणजेच किती आलं आपलं उत्तर हे सहा इतके उत्तर आलेलं आहे. ठीक आहे, आता इथे बघा जे चे निर्देशक कुठे आहे बघा, जे परत एकदा वजा दोन आहे. ठीक आहे, एच एच कुठं आहे बघा इथं एच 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 वजा एक आहे, म्हणून एच चे निर्देशक काय आहे वजा एक आहे. ठीक आहे, म्हणून आता या ठिकाणी मी मगाशी सांगितलं जसं जसं इकडे इकडे जाईल तसं तसे नंबर छोटे होत जातात, म्हणजे वजा एक आणि वजा दोन आहे. ठीक आहे, तर यामध्ये काय झालं तर वजा एक हा काय असणार आहे मोठा असणार आहे वजा दोन पेक्षा. ठीक आहे, आणि हे आपण आठवीमध्ये शिकलेलो आहे. तर आता इथं बघा जे चं अंतर काढायचंय आपल्याला तर ते काय असणार आहे मोठी संख्या वजा एक आहे, वजा आपलं सूत्र आहे बरोबर आहे, तर मोठ्या संख्येतनं छोटी संख्या वजा केली की त्या दोन्ही जे बिंदू दिलेले आहेत त्यांचं आपल्याला काय मिळतं, अंतर मिळतं. म्हणून वजा एक वजा कंसात वजा दोन म्हणजेच हे वजा एक, इथं वजा गुणिले वजा अधिक होतं आणि हे दोन आले. ठीक आहे. आता जर तुम्हाला चिन्हांचे नियम माहिती नसतील तर आपण आपल्या चॅनलवरती गुणाकार भागाकारातील चिन्हांचे नियम, नियम बेरीज वजाबाकीतील चिन्हांचे नियम हे अपलोड केलेले आहेत किंवा गणिताचा बेस ही अशी प्लेलिस्ट आहे आपली ज्यामध्ये गणिताचा पाया पक्का करणारे सगळे व्हिडिओ आपण त्यामध्ये अपलोड केलेले आहेत आणि ते तुम्ही बघू शकता. ठीक आहे. त्यामुळे इथं काय झालं बघा, जे कॉमा एच आहे ते किती येणार आहे, दोनातनं एक गेले किती राहिले, एक राहिलेलं आहे. ठीक आहे. आता या पद्धतीनं पुढची चार जी गणितं आहेत ती तुम्ही स्वतः सोडवायची आहेत. जर तुम्हाला नाही जमले तर आपण काय करूया, एक लाईव्ह सेशन घेऊया आणि त्या सेशनमध्ये जे आपण न सोडवलेली गणित आहेत ती त्या ठिकाणी सोडवून देऊयात. ठीक आहे. आता जाऊया दुसऱ्या प्रश्नाकडं. पण अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तरी सुद्धा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून काय होईल, आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे. दुसरा प्रश्न बघूया. प्रश्न लिहिलेला नाहीये, फक्त त्यातले जी गणित आहेत ती फक्त लिहिलेली आहे आपण या ठिकाणी. बिंदू ए चा निर्देशक एक्स, म्हणजे एक्स जे दिलेलं आहे ते काय आहे, बिंदू ए चे निर्देशक आहेत. काय आहे, एक्स आहे. ठीक आहे. आणि पुढे काय सांगितलेलं आहे बघा, बिंदू बी चे निर्देशक काय दिलेलं आहे या ठिकाणी, वाय दिलेला आहे. तर खालील बाबतीत काय सांगितलेलं आहे, तर ए बी चे अंतर काढा असं आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे. ए आणि बी चे निर्देशक या ठिकाणी दिलेले आहेत. आता जे पहिला प्रश्न आपण सोडवला त्या पद्धतीनेच या ठिकाणी प्रश्न सोडवायचा आहे. पण काय करायचं बघा, तर आधी आपल्याला काय करायचंय, तर एक हा लहान आहे कशापेक्षा, तर सात पेक्षा, बरोबर आहे. म्हणून काय आले अंतर ए बी काय असणार आहे या ठिकाणी, तर सात वजा एक म्हणजेच किती आले, सहा आले. आता दोघांना धनचिन्ह होते त्यामुळे काही अडचण आली नाही. आता जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. इथे बघा सहा आहे, इथं वजा दोन आहे, म्हणजे सहा हे काय झाले, मोठे झाले, कशापेक्षा, वजा दोन पेक्षा. म्हणजेच पहिल्यांदा काय करणार, मोठी संख्या घ्यायची आणि नंतर छोटी संख्या घ्यायची. म्हणून अंतर ए बी बरोबर काय असणार आहे इथं, तर सहा वजा आणि ह्याचं पण काय आहे, वजा चिन्ह आहे, म्हणून ते काय घेतलं, कंसात घेतलं. कंस सोडवला, ज्या वेळेला कंसाच्या बाहेर आणि आत वजा चिन्ह येतं त्यावेळेला गुणाकार असतो आणि अशा वेळेला दोघांचं चिन्ह काय होतं, तर धन होतं, म्हणून इथं आले आपले आठ. ठीक आहे. म्हणजेच ह्याचं जे अंतर आहे ते किती आलेलं आहे, आठ आलेलं आहे. आता जाऊया तिसऱ्या प्रश्नाकडं. इथं बघा वजा तीन आहे आणि इथं किती दिलेलं आहे, सात दिलेलं आहे. मी मगाशी सांगितलं ज्या ज्या संख्या रेषेला तुम्हाला जसजसं तुम्ही वजाच्या ह्याच्याकडे जाईल तस तशा संख्या छोट्या होत जातात, बरोबर आहे. म्हणून या ठिकाणी काय असणार आहे, वजा तीन हे छोटे असणार आहे सात पेक्षा, म्हणून अंतर ए बी बरोबर काय असणार आहे, तर सात वजा कंसात वजा तीन. मोठी संख्या पहिल्यांदा घ्यायची, छोटी संख्या नंतर घ्यायची. म्हणजे तिथं आले सात अधिक तीन बरोबर किती आलेले आहे, दहा आलेलं आहे. अशा पद्धतीने हा हे जे प्रकरण आहे ते खरंच खूप सोपे आहे. ठीक आहे, आता इथं बघा, इथं वजा चार आहे, इथं वजा पाच आहे. ठीक आहे, संख्या रेषेवर सुरुवातीला म्हणजे शून्याकडून गेलो तर वजा चार आधी येतं आणि वजा पाच नंतर येतं, म्हणजेच वजा चार हे मोठे असते कशापेक्षा, तर वजा पाच पेक्षा. म्हणून अंतर ए बी बरोबर काय असणार आहे इथं, वजा चार वजा कंसात वजा पाच आले, बरोबर आहे. म्हणजेच काय झाले बघा, हे वजा चार वजा वजा अधिक पाच, म्हणजेच बघा अधिक वजा वजा आणि मोठ्या संख्येचं चिन्ह, म्हणून या ठिकाणी येणार आहे एक हे उत्तर. ठीक आहे, आता यामध्ये बघा, यामध्ये काय सांगितलेलं आहे तर काय बघा, वजा तीन वजा सहा, दोन्ही संख्यांना ज्या वेळेला वजा चिन्ह असतं त्यावेळेला छोटी संख्या ही काय असते, मोठी असते, आणि मोठी संख्या ही काय असते, छोटी असते, जर त्याला वजा चिन्ह असेल तर. लक्षात ठेवा. हे बघा डिस्टन्स म्हणजेच अंतर ए बी बरोबर काय असणार आहे बघा, वजा तीन कंसात वजा सहा, म्हणजे इथले वजा तर आहेतच आणि हे वजा सहा, म्हणजेच काय झाले वजा तीन वजा वजा अधिक सहा झाले, सहातनं तीन गेले तीन राहिले, म्हणजे याचं उत्तर असणार आहे तीन. ठीक आहे, त्याच पद्धतीनं सहावं गणित हे सुद्धा सोडवून देऊया, कारण मागच्या ह्याच्यातले आपल्याला ऑलरेडी होमवर्कला दिलेली आहे. ठीक आहे, आता इथं एक्स बरोबर चार आणि इथं वजा आठ आहे, म्हणजे चार हे मोठे आहे वजा आठ पेक्षा, कारण धनसंख्या असणार मोठे असतात ऋणपेक्षा. ठीक आहे, म्हणून अंतर ए बी बरोबर काय असणार आहे इथं, तर चार वजा कंसात वजा आठ म्हणजे चार अधिक आठ बरोबर किती आलेले, बारा आलेलं आहे. ठीक आहे, हा होता आपला दुसरा प्रश्न. आता जाऊया तिसऱ्या प्रश्नाकडे. आता बघा प्रश्न तिसरा आपण या ठिकाणी बघतोय, पण त्याआधी अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा. ठीक आहे, प्रश्न तिसरा काय आहे बघा, खाली दिलेल्या माहितीवरून कोणता बिंदू इतर दोन बिंदूंच्या दरम्यान आहे ते ठरवा आणि दिलेले बिंदू एक रेषीय नसतील तर तसे लिहा, असं आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे, आता आपल्याला काय दिलेलं आहे तर अंतर दिलेली आहेत, म्हणजे तीन बिंदू आहेत. एक रेषीय म्हणजे काय बघा, तर एकाच रेषेवर असणारे तीन बिंदू, बरोबर आहे. आता दरम्यानचा बिंदू म्हणजे काय, तर इथं बघा, इथं ए बी आणि सी, सी हा काय आहे तर ए आणि बी च्या मध्ये येणारा बिंदू आहे, म्हणजेच तो काय आहे तर दरम्यानचा बिंदू आहे असं आपण त्या ठिकाणी म्हणतो. ठीक आहे, मग आता बघा पहिल्यांदा देताना हे जे दिलेलं हे दिले, बरोबर आहे, हे आपल्याला काय दिलेलं आहे, दिलेले आहे. ठीक आहे, आता इथं बघा अंतर पी आर बरोबर सात आहे, पी क्यू बरोबर दहा आहे, क्यू आर बरोबर किती दिलेलं आहे आपल्याला तर तीन दिलेलं आहे. ठीक आहे, आता काय करायचं आपण, जे सगळ्यात मोठं अंतर आहे ते कुठलं आहे बघा, तर अंतर पी क्यू बरोबर दहा, ह्याला नंबर एक द्या. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण काय केलं तर अंतर पी आर अधिक अंतर काय घेतलं आपण तर क्यू आर घेतले.
तर काय झालं इथं सात अधिक तीन आहे, सात अधिक तीन म्हणजेच किती आले आपले दहा आले, याला नंबर दोन दिला. म्हणून एक व दोन वरून काय झालं बघा, इथलं मोठ्या जे अंतर होतं ते दहा आहे, बरोबर आहे. आणि दोन संख्यांची बेरीज केली त्यावेळेला म्हणजे दोन्ही अंतर ज्या वेळेला बेरीज केली त्यावेळेला येणारं अंतर हे किती होतं आपलं दहा आहे, बरोबर आहे. म्हणजेच काय झालं तर पी क्यू चे अंतर बरोबर काय असणार आहे तर पी आर चे अंतर अधिक काय असणार आहे या ठिकाणी क्यू आर चे अंतर. ठीक आहे, म्हणजे पी आणि क्यू हे काय झाले कोपऱ्यावरचे बिंदू झाले आणि मधला बिंदू असणार आहे तो कोणता असणार आहे बघा, जो या दोन्ही मध्ये असणार आहे, म्हणजे हे लक्षात ठेवायला सोपं आहे म्हणून सांगतेय. म्हणून आर हा पी व क्यू चा दरम्यानचा बिंदू आहे. प्रश्न काय विचारलाय आपल्याला तर बिंदूच्या दरम्यान आहे का ते ठरवा आणि दिलेले बिंदू एक रेषीय नसतील तर तसे लिहा. ठीक आहे, म्हणजेच काय झालं हे दिलेले बिंदू एक रेषीय आहेत म्हणून या ठिकाणी आपण काय करू शकतो बघा, P dash R dash Q, कारण पी आणि क्यू काय आहेत कडेचे दोन बिंदू आहेत त्यामुळे आर मध्ये घेतला, हे असं असू शकतं किंवा क्यू बिंदू हा सुरुवातीला असू शकतो, आर बिंदू मध्येच राहणार आहे आणि पहिला बिंदू काय जाणार आहे शेवटला जाणार आहे, हे उत्तर असंही लिहू शकता. ठीक आहे, आता दुसऱ्या प्रश्नाकडे जाऊया. दुसऱ्या प्रश्नामध्ये बघा काय सांगितलेलं आहे आपल्याला, तर या ठिकाणी बघा आर एस बरोबर आठ दिलेले आहे. ठीक आहे, एस टी बरोबर सहा दिलेले आहे अंतर आणि आर टी बरोबर किती दिलेले आहे आपल्याला चार दिलेलं आहे. ठीक आहे, आता सगळ्यात मोठं अंतर कुठलं आहे तर आठ आहे, म्हणून आर एस बरोबर आठ नंबर एक. ठीक आहे, त्याच पद्धतीनं या दोघांची बेरीज केली म्हणून एस टी अंतर अधिक काय आहे आर टी चे अंतर बरोबर काय असणार आहे बघा सहा अधिक चार म्हणजे किती आले दहा, बरोबर, याला नंबर दोन द्या. तर आता इथं बघा इथं आठ आले इथं दहा झाले, म्हणून एक व दोन वरून काय असणार आहे आपलं तर डिस्टन्स आर एस म्हणजेच काय असतं आर एस चे अंतर बरोबर अंतर एस टी अधिक अंतर आर टी आहे. पण हे दोन्ही बरोबर आहेत का नाही, म्हणून याच्यावर काय करणार आहे आपण आडवी लाईन मारणार आहे, म्हणजे इकडचं अंतर आणि या दोघांची बेरीज करून येणारे अंतर हे काय नाहीये बरोबर नाही, म्हणून पी क्यू आर हे नैक रेषीय बिंदू आहेत.
ठीक आहे, आता बघूया तिसरं गणित. आता तिसऱ्या गणितात मध्ये काय सांगितलेलं आहे बघा, अंतर ए बी बरोबर किती दिलेलं आहे आपल्याला, सोळा दिलेले आहे, बरोबर आहे. म्हणून आपण काय करूया, पहिल्यांदा ए बी बरोबर सोळा, कारण या दोघांपेक्षा काय आहे ते मोठं अंतर आहे, बरोबर आहे. ह्याला एक नंबर दिला. आता या दोघांची बेरीज करूया, काय आहे बघा, सी ए अधिक अंतर बी सी बरोबर नऊ अधिक सात म्हणजेच किती झाले बघा, सोळा झाले. याला नंबर दोन दिला. म्हणून एक व दोन वरून काय असणार आहे आपलं, तर ए बी चे अंतर हे काय आहे, बरोबर आहे, इथं बरोबर आहे कशाच्या, तर सी ए अधिक अंतर बी सी या दोघांच्या बेरजे इतके, कारण इथं सुद्धा सोळा आलेलं आहे आणि इथं सुद्धा किती आहे, सोळा आलेलं आहे. म्हणून ए बी सी हे एकरेषीय बिंदू आहेत. ठीक आहे, म्हणून आता दरम्यानचा बिंदू कुठला असणार आहे बघा, तर इकडचं हे बिंदू कुठले आहेत, ए आणि बी आहे, बरोबर आहे. म्हणजे मधला बिंदू काय असणार आहे, तर सी हा बिंदू असणार आहे. म्हणून सी हा ए व बी च्या दरम्यानचा बिंदू आहे. म्हणून इथं बघा A dash C dash B किंवा काय असणार आहे इथं B dash C dash A. C हा दरम्यानचा असल्यामुळे तो काय असणार आहे, मध्येच येणार आहे. ठीक आहे, तिसऱ्यातलं चौथं गणित बघतोय. यामध्ये बघा आता इथं एल एम चं अंतर अकरा दिलेलं आहे, एम एन बारा दिलेलं आहे आणि एन एल किती दिलेलं आहे, आठ दिलेलं आहे. ठीक आहे, आता मोठं कशाचं आहे तर एम एन आहे, म्हणजे डिस्टन्स किंवा अंतर एम एन बरोबर किती आहे, बारा, नंबर एक दिला आणि या दोघांचे जे छोटे असतात त्या दोघांची बेरीज केली तर या ठिकाणी बघा काय असणार आहे, एल एम अधिक एन एल बरोबर अकरा अधिक आठ म्हणजेच किती झाले बघा नऊ आणि हे एकोणीस झाले, बरोबर आहे. इथलं किती आलं बारा, इथलं किती आलं एकोणीस आलं, म्हणजे हे आणि हे बरोबर आलं का, नाही आलं. म्हणून एम एन हे काय नाहीये, बरोबर नाहीये, कशाच्या, तर एल एम अधिक अंतर एन एलच्या, बरोबर आहे. म्हणून काय असणार आहे, एल एम एन हे काय आहेत, नैकरेषीय किंवा एकरेषीय नाहीत असं लिहिलं तरीही चालेल, बिंदू आहेत. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न. आता या ठिकाणी बघा एक्स वाय बरोबर पंधरा दिलेला आहे, वाय झेड बरोबर सात दिलेला आहे आणि एक्स झेड बरोबर किती दिलेलं आहे, आठ दिलेलं आहे, बरोबर आहे. आता हे तोंडी पण करू शकतो आपण, पण आपल्याला गणिती भाषेत मांडणं गरजेचं आहे, म्हणून आपल्याला हे सगळं करायचं आहे. म्हणून काय आले, ह्या दोघांची बेरीज करणे, दोन छोटे छोटे आहेत म्हणून वाय झेड अधिक अंतर एक्स झेड बरोबर सात अधिक आठ म्हणजेच किती आले, पंधरा आलेलं आहे. ठीक आहे, म्हणून एक्स वाय चे अंतर हे काय असणार आहे तर वाय झेड अधिक काय असणार आहे एक्स झेडच्या अंतर इतके आहे. म्हणून एक्स वाय झेड हे काय आहेत, एक रेषीय आहेत. ठीक आहे, म्हणून एक रेषीय आहेत, पण आपल्याला लिहायचं काय आहे तर दरम्यानचा बिंदू लिहायचा आहे. आता दरम्यानचा बिंदू बघितला तर इथं बघा काय आलेलं आहे आपलं, तर एक्स वाय आलेलं आहे. एक्स आणि वाय कडेचे आले म्हणजेच काय असणार आहे, झेड हा काय असणार आहे तर एक्स व वाय चा दरम्यानचा बिंदू आहे, म्हणून एक्स झेड वाय किंवा वाय झेड एक्स दरम्यानचा बिंदू आहे तो मध्येच घ्यायचा. ठीक आहे, आता जो सहावा प्रश्न आहे तो तुम्ही स्वतः होमवर्कसाठी घ्यायचा आहे आणि तो सोडवून तुम्ही मला कमेंटमध्ये आन्सर सांगायचं आहे. ठीक आहे, आता चौथा प्रश्न काय दिलेला आहे बघा तो बघूया. बोर्डवरती प्रश्न लिहिलेला नाहीये, डायरेक्ट आपण पुस्तकातून वाचून सोडवणार आहे. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही तुमची पुस्तकं यूज करा. एका संख्या रेषेवर ए बी सी हे बिंदू असे आहेत की, म्हणजे एकाच रेषेवरचे बिंदू आहेत असं आपल्याला सांगितलेलं आहे. काय काय आहेत तर आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, तर अंतर कशाचं अंतर दिलेलं आहे तर ए कॉमा सी बरोबर दहा दिलेलं आहे. नंतर अंतर दुसरं दिलेलं आहे सी कॉमा बी बरोबर किती दिलेलं आहे, आठ दिलेले आहे. तर आपल्याला काय काढायचंय तर ए बी चे जे अंतर आहे ते आपल्याला काढायचे आहे. ठीक आहे, आता यामध्ये आपल्याला पुढे प्रश्नात काय सांगितलेलं आहे बघा, तर सर्व पर्यायांचा विचार करा असं आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे, आता सर्व पर्यायांचा विचार म्हणजेच काय तर आकृतीवरून समजून घेऊया आपण. आता पर्याय एक, ठीक आहे, काय असणार आहे पर्याय एक, तर आता इथं बघा एसी बरोबर दहा आहे, सीबी बरोबर किती दिलेलं आहे, आठ दिलेलं आहे. म्हणजेच आकृती काढताना जर आपण इथं बघा इथं ए, इथं बी आणि इथं सी घेतला. ठीक आहे, म्हणजे पर्याय क्रमांक एक बघतोय आपण. तर या ठिकाणी बघा आपल्याला अंतर कशाचं काढायचं आहे तर एबी चं अंतर आपल्याला काढायचं आहे आणि देताना आपल्याला अंतर कशाचं दिलेलं आहे तर इथून इथपर्यंत म्हणजे एसी चं दिलेलं आहे ते किती आहे दहा आणि बी पासून सी पर्यंत आहे ते किती आहे आपलं आठ अंतर आहे. बरोबर आहे. मग आपल्याला काय करायला लागेल जेणेकरून आपल्याला अंतर ए बी मिळेल, तर बघा इथून म्हणजे पूर्ण अंतर आपल्याला दहा दिलेले आहे आणि बी सी चं अंतर आठ आहे, म्हणजे पूर्ण अंतरामधून हे अंतर वजा केलं तर आपल्याला काय होईल, एवढं अंतर मिळेल जे आपल्याला काढायला सांगितलेलं आहे. ठीक आहे, म्हणून काय घेतलं आपण तर बी हा ए व सी चा दरम्यानचा बिंदू घेतला. म्हणजेच काय झालं तर बी हा ए आणि सी च्या दरम्यानचा बिंदू आहे. ठीक आहे, तर असं असेल तर काय घेतो सूत्र आपण, तर म्हणून अंतर ए बी बरोबर काय असणार आहे बघा, तर पूर्ण ए सी म्हणजे इथं काय असणार आहे अंतर ए सी मधून आपण कुठले अंतर वजा करणार आहे तर बी सी चे अंतर या ठिकाणी वजा करणार आहे. ठीक आहे, म्हणून ए सी किती होता आपला दहा, बी सी किती आहे अंतर आठ, म्हणून बघा इथे किती आलं दोन, म्हणून ए बी चे अंतर हे किती असणार आहे तर दोन इतके आहे असं सांगितलेलं आहे. ठीक आहे, आता हे झालं पर्याय एक. आता पर्याय दोन काय असणार आहे आपला, तर त्या पद्धतीनेही या ठिकाणी सोडवूया पर्याय क्रमांक दोन. ठीक आहे, तर आता हा जो बी बिंदू आहे तो काय करूया आपण एकतर पुढे मागं घेऊया. म्हणजेच या ठिकाणी आपण काय घेऊ शकतोय बघा, जर अशी आकृती काढली तर इथं ए घेतला, इथं सी घेतला आणि इथं काय घेतला आपण बी घेतला. ठीक आहे, आता ए सी किती दिलेला आहे, ए पासून सी किती दिलेला आहे दहा. ठीक आहे, आणि बी पासून सी किती दिलेला आहे आपल्याला आठ दिलेलं आहे. ठीक आहे, मग काय घेतलं आपण तर सी हा ए व बी चा दरम्यानचा बिंदू आहे. ठीक आहे, म्हणून काय झालं बघा, तर आपल्याला काढायचे काय आहे तर डिस्टन्स ए बी म्हणजेच अंतर ए बी चे अंतर काढायचे, ए पासून बी चे अंतर काढायचे, बरोबर आहे. म्हणजे आपण काय करणार, ए पासून सी अधिक सी पासून बी करणार आहे, म्हणजे इथं आले ए सी अधिक सी बी. ठीक आहे, ए सी किती आहे आपलं दहा, म्हणून दहा घेतले, हे किती आहे आठ आहे, म्हणून या ठिकाणी आठ घेतले, बरोबर आहे. आता इथे बघा दहा आणि आठ किती झाले अठरा झाले, म्हणून अंतर ए बी बरोबर किती असणार आहे या ठिकाणी अठरा असणार आहे. ठीक आहे, आता जो पाचवा प्रश्न आहे तो सेम चौथ्या प्रश्नासारखा आहे, त्यामुळे तो प्रश्न तुम्ही होमवर्कसाठी घ्यायचा आहे. आणि आता आपण सहावा प्रश्न या ठिकाणी बघत आहोत. सहाव्या प्रश्नामध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, सहाव्यातला पहिला प्रश्न आहे. सहावा प्रश्न काय दिले का, आकृती काढून प्रश्नांची उत्तरे लिहा असा आपल्याला प्रश्न दिलेला आहे. ठीक आहे, आता त्यातला पहिला प्रश्न आपल्याला असा दिलाय, जर A dash B dash C म्हणजे हे तिन्ही एकरेषीय बिंदू आहेत आणि लांबी एसी बरोबर अकरा दिलेली आहे, ए बी बी सी बरोबर सहा पॉईंट पाच दिलेले आहे आणि ए बी ची लांबी आपल्याला काढायची आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी निरीक्षण केलं तर बी हा काय आहे दरम्यानचा बिंदू आहे. ठीक आहे, म्हणून आकृती काढली आपण या ठिकाणी. इथं बघा आपली इथं ए घेतलं, इथं बी येणार आहे आणि इथं सी येणार आहे, बरोबर आहे. एसी बरोबर किती दिलेलं आहे म्हणजे इथून इथपर्यंतची लांबी किती दिलेली आहे आपल्याला तर अकरा दिलेली आहे, बरोबर आहे. बी सी किती दिलेली आहे म्हणजे बी पासून सी पर्यंतची लांबी सहा पॉईंट पाच दिलेली आहे. आणि काढायची कुठली लांबी आपल्याला, तर इथून इथपर्यंतची लांबी जी आहे ती आपल्याला काढायची आहे. ठीक आहे, म्हणून काय येणार इथं, तर कुठली लांबी काढायची आहे किंवा आपण काय करूया सूत्रानुसार जाऊया. सूत्र काय आपलं, तर एसी बरोबर एसी ची लांबी बरोबर काय असणार आहे, ए बी अधिक काय असणार आहे लांबी बी सी असणार आहे. आणि हे कशावरून आलं, तर ए बी आणि सी हे काय आहेत, एकरेषीय बिंदू आहेत, हे आपलं कारण आहे, बरोबर आहे. किमती टाकल्या, एसी बरोबर किती दिलेलं आहे तर अकरा दिलेला आहे, बरोबर. ए बी किती आहे ते काढायचं आहे आपल्याला, ठीक आहे, आणि अधिक बी सी किती दिलेले आहे आपल्याला, तर सहा पॉईंट पाच दिलेले आहे. आता हे सहा पॉईंट पाच बेरीज होतं, इकडे आल्यानंतर वजा होणार आहे, म्हणून आपण काय करूया फक्त ह्या साईडला लिहून घेऊया. इथं बघा ए बी बरोबर हे अकरा इकडे लिहिले, म्हणजेच हे सहा पॉईंट पाच इकडे गेल्यानंतर अकराला काय होणार आहे, वजा होणार आहे. आता ही जर वजाबाकी तुम्हाला येत नसेल तर काय करायचं बघा, इथं अकरा पॉईंट शून्य शून्य घ्यायचे आणि इथं काय येणार आहे आपले सहा पॉईंट पाच येणार आहे. ठीक आहे, इथं वजाचं चिन्ह, म्हणजे इथं झाले शून्य, इथं झाले दहा आणि इथं झाले दहा. ठीक आहे, दहातनं पाच गेले किती राहिले आपले, तर पाच राहिले, दहातनं सहा गेले चार राहिले, म्हणजे उत्तर काय असणार आहे आपलं चार पॉईंट पाच हे उत्तर असणार आहे. म्हणून ए बी ची लांबी ही किती असणार आहे या ठिकाणी चार पॉईंट पाच असणार आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीनं दुसरं गणित आता देताना काय दिलेलं आहे बघा, आर एस टी हे एक रेषीय आहे, म्हणजेच आकृती काय येणार आहे आपली, तर आर एस आणि टी. ठीक आहे, आता दिलेल्या गोष्टी काय आहेत, एस टी बरोबर तीन पॉईंट सात, एस टी किती दिलेले आपल्याला तीन पॉईंट सात दिलेले, आर एस किती दिलेले आहे म्हणजे आर पासून एस ची लांबी किती दिलेली आहे दोन पॉईंट पाच दिलेली आहे, आणि काढायचं काय आहे तर आर टी ही लांबी आपल्याला काढायची आहे. ठीक आहे, सोपं आहे, काय करणार आहे लांबी आर टी बरोबर काय असणार आहे आर एस अधिक एस टी, आर एस अधिक लांबी एस टी, कारण काय असणार आहे इथं जे आपल्याला दिलेलं आहे आर एस टी हे काय एक रेषीय बिंदू आहेत म्हणून. ठीक आहे, आता दिलेल्या गोष्टी टाका यामध्ये, इथे किती दिलेले आहे दोन पॉईंट पाच अधिक इथे किती आहे तीन पॉईंट सात, बेरीज करा, येत नसेल तर मागच्या पेजवर करून घ्या. इथे बघा सात आणि पाच बारा, हाताला एक आले, तीन आणि तीन सहा, म्हणजे सहा पॉईंट दोन हे काय असणार आहे लांबी आर टी असणार आहे जी आपल्याला काढायला सांगितली होती. ठीक आहे, आता जाऊया यातल्या तिसऱ्या प्रश्नाकडे. पण अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना शेअर करा जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओचा फायदा होईल. ठीक आहे, आता बघा सहाव्यातला तिसरा प्रश्न आहे आणि काय दिलेलं आहे आपल्याला, जर एक्स वाय झेड हे काय आहे एक रेषीय बिंदू आहेत आणि एक्स झेड बरोबर तीन करणी सात एक्स वाय बरोबर सात करणी म्हणजे करणी सात, तर काय सांगितले लांबी वाय झेड आपल्याला काढायचे. आकृती काढून घेतली तर या ठिकाणी आपल्याला देताना काय सांगितलेलं आहे बघा, एक्स वाय आणि झेड असं दिलेलं आहे. ठीक आहे, एक्स वाय किती दिलेलं आहे आपल्याला, तर करणी सात दिलेले आहे आणि एक्स झेड किती दिलेलं आहे म्हणजे इथून इथपर्यंत किती दिलेलं आहे तीन करणी सात आणि आपल्याला काढायचंय काय तर वाय झेड ही लांबी आपल्याला काढायची आहे. ठीक आहे, आता देतानाच वाय हा दरम्यानचा बिंदू दिला असल्यामुळं आपण काय लिहू शकतो बघा, लांबी एक्स झेड बरोबर लांबी काय असणार आहे एक्स वाय अधिक लांबी वाय झेड असणार आहे, बरोबर आहे. आता इथे एक्स झेड ची लांबी दिलेली आहे आपल्याला तर तीन करणी सात बरोबर एक्स एक्स वाय ची लांबी किती दिलेली आहे करणी सात दिलेली आहे आणि लांबी वाय झेड आपल्याला काढायची आहे. ठीक आहे, आता हे करणी सात अधिक होते ते दुसऱ्या बाजूला गेल्यानंतर वजा सात होतील म्हणजे करणी सात, म्हणून लांबी वाय झेड बरोबर इथं किती होते तीन करणी सात आणि इकडे गेल्यानंतर वजा करणी सात. आता इथं काही नसतं त्यावेळेला एक असतं, त्यामुळे आपण काय करतो हे करणी सात तसेच लिहितो आणि तीन मधून एक गेले तर या ठिकाणी किती राहिले दोन राहिले, म्हणून वाय झेड ची लांबी ही किती असणार आहे तर दोन करणी सात इतकी असणार आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीनं आपला सातवा प्रश्न आहे, एक रेषीय नसलेले तीन बिंदू कोणती आकृती तयार करतात. आता एक रेषीय नसलेले बिंदू म्हणजे ते काय असणार आहेत आपले, तर सातव्या प्रश्नामध्ये तर ते काय असणार आहेत नैक रेषीय असणार आहेत आणि ते नैक रेषीय बिंदू जोडले तर आपल्याला काय मिळणार आहे तर त्रिकोण मिळणार आहे. ठीक आहे, म्हणून तुम्ही इथे उत्तर लिहू लिहू शकता तीन एक रेषीय नसलेले बिंदू जोडले तर आपल्याला त्रिकोण ही आकृती मिळते, असं त्याचं काय असणार आहे उत्तर असणार आहे. या ठिकाणी आपला हा व्हिडिओ संपतो. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. धन्यवाद.